मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
निसर्ग आणि सरकारच्या धोरणावर साखर कारखानदारी अवलंबून असल्याने कारखाना चालवणे म्हणजे सर्कस चालवण्यासारखं आहे. गेले दोन हंगाम सर्वत्र साखर कारखानदारी अडचणीत होती, म्हणून सर्वांनी अधिक सतर्क राहून मागची कसर भरून काढण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. यावर्षी पाऊसमान चांगलं झाल्यामुळे कारखान्याचे दहा लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी कारखान्याच्या सर्व अधिकारी आणि कामगार वर्गाने प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन माण तालुका ॲग्रो प्रोसेसिंग प्रायव्हेट लिमिटेड साखर कारखाना पडळचे चेअरमन आणि माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी केले. दसऱ्याच्या मुहूर्तावर या कारखान्याचा सातवा बॉयलर अग्निप्रतिबंध समारंभ आयोजित करण्यात आला होता. सदर वेळी ते बोलत होते. यावेळी कारखान्याचे को चेअरमन आमदार मनोजदादा घोरपडे, कार्यकारी संचालक संग्राम बापू घोरपडे, संचालक विक्रम घोरपडे, कृष्णात शेडगे, महेश घारगे, श्रीमती मंगलताई घोरपडे, सौ समताताई घोरपडे, सौ मीनाक्षी क्षीरसागर, सौ तेजस्विनी घोरपडे, अजय सानप, सुधीर शेळके, नरेंद्र साळुंके, बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, वैभव पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर घारगे पुढे म्हणाले, सध्या कारखानदारीची वेगळ्या दिशेने वाटचाल सुरू आहे. गॅस तयार करणे, इथेनॉल पासून प्लास्टिक तयार करणे, प्लास्टिक पासून पोती तयार करणे आदी नवनवीन प्रकल्प येत आहेत. सध्या वाढत्या स्पर्धेत जो नेहमी अग्रेसर राहील तोच आगामी काळात या क्षेत्रात पुढे जाईल. त्यासाठी कारखान्याने सातत्याने अद्ययावत राहणं गरजेचं आहे. गतवर्षी कारखान्याने तीन हजार दर जाहीर केला होता, मात्र प्रत्यक्षात दोन हजार नऊशे प्रमाणे बिले काढली. उर्वरित शंभर रुपयांचा फरक लवकरच काढून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. कार्यकारी संचालक आमदार मनोजदादा घोरपडे म्हणाले, यावर्षी पाऊसमान चांगले झाले आहे. गेल्या सहा महिन्यांपासून सर्वत्र पाऊस झाल्याने ऊसास पाणी पाजावं लागलं नाही. गेल्या हंगामात साडेचार लाखांवर गाळप केले, ते या हंगामात जादा क्षमतेने करण्याचा प्रयत्न केला जाईल. साखरेला समाधानकारक दर मिळाल्यास कामगारांच्या मागणीनुसार त्यांची पगारवाढ केली जाईल. कारखान्याने दहा लाख टन साखरेच्या गाळपाचे उद्दिष्ट घेऊन वाटचाल केली असून तसे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे चांगला दर देता येणे शक्य होणार आहे. कोणाही शेतकऱ्याचा ऊस शिल्लक राहणार नाही अशी काळजी कारखान्यामार्फत घेतली जाईल. भविष्यात कारखान्यामार्फत शेतकऱ्यांना चांगल्या जातीचे आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचे असे ऊसाचे बियाणे उपलब्ध करून देण्याचा कारखान्याचा संकल्प आहे. कारखान्याचे कार्यकारी सरकार संचालक संग्राम बापू घोरपडे म्हणाले, गत हंगाम अडचणीचा होता. कारखान्याचे चेअरमन घारगे साहेब यांचे मार्गदर्शनामुळे आर्थिक घडी व्यवस्थित बसली आहे. गतवर्षी साडेचार लाख टन गाळप होऊन देखील कारखान्याचे कसलेही देणे बाकी राहिले नाही. यावर्षी हंगाम पूर्ण सक्षमपणे आणि मोठ्या ताकदीने केला जाईल. सध्या कारखान्याने चालू केलेला डिस्टलरी प्रकल्प मोठ्या क्षमतेने चालू आहे. या हंगामात प्रतिदिन साडेसहा हजार गाळप करण्याचा कारखान्याचा मानस आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसात मोळी टाकण्याचा कार्यक्रम घेऊन प्रत्यक्ष गाळपास सुरुवात करण्यात येईल. यावर्षी कारखान्याने पाच ईव्ही ट्रॅक्टर मागवले असून या ट्रॅक्टरमुळे डिझेलचा खर्च कमी होऊन प्रदूषण होणार नाही. प्रास्ताविकात कारखान्याचे संचालक विक्रम घोरपडे म्हणाले, सातव्या गळीत हंगामाची सर्व तयारी पूर्ण झाली असून या हंगामासाठी कारखाना पूर्ण ताकदीने सामोरे जाणार आहे. सदर कार्यक्रमास कारखान्याचे general manager Kakasaheb Mahadik, chief accountant Ajit More, शेती अधिकारी Kiran Pawar, chief chemist Gorakh Kadam, distillery manager Lalasaheb Patil, कारखान्याचे पदाधिकारी, शेतकरी आणि कारखान्याचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोबर इथं उपस्थित असणारे या गावचे माजी सरपंच आपले अजय सानप, आत्ताचे सरपंच, त्याचबरोबर बांधोळीचे आलेले आपले मगर, त्याचबरोबर कारखान्याचे जी एम महाडिक साहेब, सर्व एच ओ या कारखान्यावर प्रेम करणारे आलेले आपण घोरपडे कुटुंबियाचे नातेवाईक, या माण खटाव आणि सर्व विभागातून आलेले सर्व प्रतिष्ठित कारखान्याचे सर्व कर्मचारी बंधूंनो, माझ्या अगोदर बापू असतील, दादा असतील, सर्वांनी आपल्याला कारखान्याची माहिती त्या इथं माहिती दिलेली आहे. साखर कारखाना एक सर्कस असते आणि त्याच्यामध्ये सर्व वेळच्या वेळच्या वेळेला सर्व पात्र त्यांना योग्यपणे उतरावे लागतात, तरच त्याच्यामध्ये यश येत असतं. हे निसर्गावर अवलंबून आहे, सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे. आणि अशा अडचणीच्या काळामध्ये फार स्टडी राहून या कारखान्यानं चांगल्या प्रकारे स त्याच्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. यावर्षी करायचं आपल्याला मानस त्याच्यामध्ये घेतला पाहिजे. आज विजयादशमी आहे, पवारसाहेब महाडिक साहेब, तर दहा केलं तर आनंद आहे, पण त्याच्यामध्ये नऊ लाखाचं जरी टार्गेट शंभर टक्के होईल. मलाही वाटतंय जो एकशे चाळीस एकशे पन्नास दिवसावे कारखाने चालतील. आणि या पद्धतीनं काम करत असताना दुसरी एक सूचना आहे माझी शेती विभागाला प्रामुख्यानं आहे की ते करत असताना आपण ऊस सर्वांचा नेणार आहे, कुणाचाही ऊस शिल्लक राहील अशी परिस्थिती राहणार नाही. शेवटच्या आपले जे आजपर्यंत येणाऱ्या शेतकऱ्यांचा ऊस नेण्याची जबाबदारी गाडगी आपली राहील, पण कृषी विभागाच्या माध्यमातून ऊसाच्या परिपक्व झालेल्या ऊसाचा आपल्याला त्याच्यामध्ये प्रामुख्याने तोड केली पाहिजे. गेल्या वर्षी कमी पाणी असल्यामुळं रिकव्हरीसुद्धा कमी लागली, उत्प कारण क्रशिंगही कमी झालं आणि उत्पादनही कमी कमी झालं, त्यामुळे ऊस हा परिपक्व अडसाले आला पाहिजे. तो त्याच्यामध्ये कोणतरी आपला जवळचा आहे किंवा लांबचा आहे म्हणून न करता ऊस हा परिपक्व रिकव्हरीचाच ऊस आला तर ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये कारखानदारी टिकल. ही सर्व शेती विभाग असेल किंवा सर्व शे माझे शे तोडणी वाहतूकदार असतील त्या सर्वांना त्याच्यामध्ये विनंती आहे की त्याच्यामध्ये करत असताना क्वालिटीचा ऊस आला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करावा. आणि एक त्याच्यामध्ये एक मग अशी बापूने आणि दादानी सांगितलं आहे पगारवाढ दे जे आपल्याला केलेली आहे त्याप्रमाणे तोही आपल्याला दिली जाईल. त्याच्यामध्ये जी काय चर मॅनेजमेंट निर्णय घेतलेला आहे कारखाना सुरू झाल्यानंतर ज्या तारखेपासून मागच्या कुठल्या ठरलं आहे त्यावेळेपासून सगळे दिले जाईल. एक आनंदाची आणखीन दुसरी गोष्ट सांगतो की पडळ कारखान्याने नेहमीच त्याच्यामध्ये होत असताना शेतकऱ्याचं पेमेंट आणि वा तोडणी वाहतूक असेल किंवा शेतकरी हे कर्मचारी असतील हे कधीही तारीख ओलडून दिलेली नाही.
खूप खूप अशा हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच आपल्या कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम बापूंचा सुद्धा आज वाढदिवस आहे, त्यांना सुद्धा या ठिकाणी वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं खूप अशा शुभेच्छा देतो. आणि आज आणखी एक योगायोग अतिशय चांगला आहे, या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपला बॉयलर प्रदीपनचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर असा तिहेरी कार्यक्रम आज या ठिकाणी कारखाना कार्यस्थळावर संपन्न होतोय. आज कारखान्याचा आपण बॉयलर प्रदीपन कार्यक्रम घेतला, म्हणजे बऱ्यापैकी खरं तर शासनानं ती एक तारीख दिलेली आहे पुढची सीझन सुरू करण्याच्या संदर्भात. आणि या ठिकाणी आपली मशिनरी बाकीच्या सर्व गोष्टी आता रेडी आहेत, आपण उद्या म्हटलं तरी या ठिकाणी कारखाना चालू करू शकतो. आणि त्या माध्यमातून ह्या वर्षी पाऊस सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं पडला आहे. म्हणजे पंधरा मे पासून आज तागायत असा दिवस नाही की एखादा दिवस येत नाही, नाही तर रोज पाऊस होतो. जसं विषुववृत्तावर परिस्थिती असती त्या पद्धतीची सहा महिन्यामध्ये उसाला पाणीच पाजावं लागलं नाही, असं ही पहिलंच वर्ष असेल असं मला वाटतंय. आणि ज्या दिवसापासून खरं तर कारखाना इथं उभं राहिला त्यावेळेपासून पडळला पाऊस काय कधी कमी पडला असं कधी झालेलं नाही. कायमच पडळचे एम आय टँक असतील, मायनर इरिगेशनचे कायम भरलेले आहेत. म्हणजे सरपंच आप्पांचा आमचा पायगुण अतिशय चांगला आहे. म्हणजे जी काय दुष्काळी परिस्थिती असायची ती काय इकडं जाणवलेली मला दिसत नाही.
खरं तर साखर कारखानदारी गेल्या वर्षी म्हणजे अपेक्षेपेक्षा एक वेळेला आपण सव्वा आठ लाखापर्यंत क्रशिंग केलं कमी कॅपॅसिटी असताना, परंतु गेला सीझन हा फक्त आपण चार साडेचार लाखापर्यंतच थांबलो, कारण या विभागामध्ये थोडंसं अवर्षणग्रस्त परिस्थिती असल्यामुळं आपल्याला जेवढे डेज पाहिजे होते तेवढे काही चालले नाहीत. परंतु गेल्या वर्षी एक्सपान्शनसुद्धा केलं होतं, त्यामध्ये सुद्धा काही किरकोळ हर्डल येत होते आणि यावर्षी त्या सर्व टेक्निकल बाबींचा अभ्यास करून जसं आत्ता बापूंनी सांगितलं की यावर्षी आमचं टार्गेट आहे की ॲव्हरेज साडेसहा हजार कॅपॅसिटीनं या वर्षी आपल्याला कारखाना चालवता आला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमच्या सर्व जे खाते प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा व्यवस्थित नियोजन केलं आहे, आमच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. खरं तर आता आपल्याकडं जवळपास एकशे वीस केमची डिस्टिलरी तयार झालेली आहे. कॉन्ट्रॅक्टर मंडळी असतील त्यांच्या लक्षात आलं असेल आपण आता E V tractor, electric vehicle tractor पाच ट्रॅक्टर आपण कारखान्याला यंदा डेमोसाठी मागवले. एक स्वतः कारखाना वापरेल आणि चार म्हणजे आपले सरपंच पडळचे आहेत अशासारखे होतकरू कॉन्ट्रॅक्टर हे चार जण हे ट्रॅक्टर घेत आहेत. एक आम्ही स्वतः कारखाना म्हणून घेतोय आणि ईव्ही ट्रॅक्टरमुळं एक पुढचं आपल्याला एक ॲडव्हान्स पाऊल टाकता येईल. आपलीच इलेक्ट्रिसिटी आहे, आपल्याच ट्रॅक्टरला आपण वापरायची आणि त्याच पद्धतीनं डिझेलचा जो खर्च आहे तो डिझेलचा खर्च आणि होणारं पोल्युशन हे दोन्हीही ह्या ईव्ही ट्रॅक्टरच्या इम्प्लिमेंटेशनमुळे कमी होणार. म्हणजे असं म्हणा की डिझेलचा खर्च पन्नास टक्केच्या आत येईल आपला, म्हणजे इंधन खर्च म्हणूया, डिझेल वजाच होणार आणि इलेक्ट्रिसिटीवर आपण चालणार. हे यंदाचं ट्रायल आपण घेतोय. यंदा जर पाच ट्रॅक्टर्स आपले ट्रायल सक्सेसफुल झाली तर भविष्यामध्ये आपण पूर्ण कॅपॅसिटीनं पूर्ण ताकदीनं म्हणजे जेवढी मॅक्सिमम वाहतूक ही इलेक्ट्रिक व्हेकल ट्रॅक्टरवर, ईव्ही ट्रॅक्टरवर आपल्याला कन्व्हर्ट करता येईल त्याच्यावर कन्व्हर्ट करण्याचा आमचा मानस आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.